माता देती है जीवन, पिता देते हैं सुरक्षा, पर शिक्षक सिखाता जीना जीवन एक सच्चा. या प्रवेशद्वारावर लिहिलेल्या सुंदर फलकाने जेव्हा विद्यार्थ्यांचं स्वागत करीत विद्यार्थ्यांनी आत प्रवेश केला, तेव्हा त्यांच्यासाठी तयार होते असंख्य प्रकारचे सरप्राइजेस. अनेकांना तर भुरळ पडावी, अरे ही शाळा आहे की एखादा पिकनिक स्पॉट? पण मित्रांनो, ही आहे श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था Shirdi संचलित साईबाबा कन्या विद्या मंदिर. विद्यालयाचे उपक्रमशील शिक्षक विजय कुमार देशमुख यांच्या संकल्पनेतून आणि इयत्ता 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांच्या 5 ते 6 दिवसांच्या अथक परिश्रमातून या शाळेचं रूपच अतिशय सुंदर आणि मनमोहक झालं होतं. सर्व विद्यार्थी आणि पालकांचं लक्ष वेधून घेतलं ते शाळेच्या समोरच सरस्वती मंदिरासमोर काढलेल्या 3D रांगोळीने आणि इंडियाच्या इस्रोने बनवलेल्या चांद्रयानाच्या प्रतिकृतीने. होय मित्रांनो, ही शाळाच आहे आणि या शाळेत जाण्याचा मोह कुणीच आवरू शकणार नाही, यात काहीही शंका नाही. जरा हटके आणि सुपर क्लासिक म्हणावेत असे सेल्फी पॉइंट पालकांना सुद्धा सेल्फी घेण्यापासून अडवू शकले नाहीत. विद्यालयातील शिक्षक श्री संजय जेजूरकर आणि शिक्षिका शिल्पा जौग यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी शिक्षिकांनी आपली भूमिका चोखपणे पार पाडली. आज वर्गावर शिक्षकाची भूमिका साकारण्यासाठी या विद्यार्थिनी शिक्षिका पुरेशी तयारी करून आलेल्या होत्या. शिक्षक हा समाज परिवर्तन करणारा घटक आहे. भविष्यातले विचारवंत, कलाकार, लेखक, तत्वज्ञ, पुढारी, डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, शास्त्रज्ञ तयार करण्याचं सामर्थ्य हे शिक्षकांमध्ये असतं. ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला कुंभार आकार देऊन त्यापासून एखादी प्रतिकृती तयार करत असतो, अगदी त्याचप्रमाणे शिक्षक बालकांच्या कोऱ्या मनावर योग्य संस्कार करून त्यातून भविष्यातील जबाबदार नागरिक घडवित असतो. आपल्या आई वडिलांनंतर शिक्षक हे आपले अप्रत्यक्षरित्या पालकच असतात. शिक्षक हे आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञान शिकवित नाहीत, तर आपण त्यांच्याकडून जगण्याची कला आत्मसात करत असतो. गुमनामी के अंधेरे में था, पहचान बना दिया, दुनिया के गम से मुझे अनजान बना दिया. उनकी ऐसी कृपा हुई, गुरु ने मुझे एक अच्छा इंसान बना दिया.
गुरुवर के चरणों में रहकर हमने शिक्षा पाई है. गलत राह पर भटके जब हम तो गुरुवर ने राह दिखाई है. अज्ञानता को दूर करके ज्ञान की ज्योत जलाई है. चलो एक और ज्योत जलाते हैं और ज्ञान का प्रकाश फैलाते हैं और हमारे गुरुजनों को वंदन करते हैं. आनंद प्रत्येक क्षणाचा या सर्व विद्यार्थ्यांच्या वाटेला यावा आणि फुलासारखा यांच्या कीर्तीचा सुगंध सर्वत्र दरवळत राहावा आणि यासाठीच तन मन धनापासून झटणारे कन्या विद्यालयातील शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या कार्याला मनापासून सलाम. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, Shirdi.